नवे सोयाबीन बाजारात येण्याच्या ऐन तोंडावरच सोयाबीनचे भाव पडलेले आहेत. नव्या मालाची आवक वाढल्यानंतर बाजारभावावर आणखी दबाव येऊ शकतो. या काळात शेतकऱ्यांना किमान हमीभाव मिळावा यासाठी सरकार हमीभावाने सोयाबीन खरेदी करणार आहे. केंद्रीय कृषी मंत्रालयाने महाराष्ट्रात सोयाबीन खरेदीसाठी तयारी करण्याच्या सूचना नाफेड आणि NCCFला केल्या आहेत. यंदा सरकारने सोयाबीनसाठी 4892 रुपये हमीभाव जाहीर केलाय. म्हणजे सरकार या भावात सोयाबीन खरेदी करणार आहे. महाराष्ट्रासोबतच कर्नाटक आणि तेलंगणा या राज्यांमध्येही सोयाबीन खरेदीसाठी तयारीच्या सूचना दिल्या आहेत. कृषी मंत्रालयाने ट्विटरवरून ही माहिती दिली आहे. विशेष म्हणजे कृषी मंत्रालयाने केवळ महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणा या राज्यांचाच उल्लेख केलाय. सोयाबीन उत्पादनात आघाडीवर असलेल्या मध्य प्रदेशचा उल्लेख यामध्ये करण्यात आला नाही. तसेच देशात सोयाबीन उत्पादनात तिसऱ्या क्रमांकावर असलेल्या राजस्थानचाही यामध्ये उल्लेख नाही. गुजरातचा देखील उल्लेख नाही. कर्नाटक आणि तेलंगणात सोयाबीन पीक कमी प्रमाणात घेतले जाते, पण महाराष्ट्रात तयारी करण्याच्या सूचना दिल्याने काहीसा दिलासा सोयाबीन उत्पादकांना मिळेल. कारण सध्या सोयाबीनचे भाव मोठ्या प्रमाणात पडलेत. आंतरराष्ट्रीय बाजारात भाव पडल्याचा थेट परिणाम देशातील बाजारावरही झाला होता. देशात सोयाबीनचे भाव तर गेल्या 10 वर्षातील नीचांकी पातळीवर पोहोचले होते, पण आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे भाव सुधारल्यानंतर देशातही सोयाबीनमध्ये काहीशी सुधारणा झाली. पण आजही सोयाबीनचा भाव 4000 ते 4500 रुपयांच्या दरम्यान आहे. विशेष म्हणजे सोयाबीनचा भाव ऐन नवा माल बाजारात येण्याच्या तोंडावर कमी झालेला आहे. पुढील 2-3 आठवड्यानंतर देशातील काही भागात सोयाबीनची आवक सुरू होईल, तर ऑक्टोबरपासून बाजारातील आवक वाढत जाईल. त्यामुळे भावावर आणखी दबाव येईल. त्यामुळे सरकारने बाजारात हस्तक्षेप करणे आवश्यक होते, अशी मागणी शेतकरी करत आहेत. सोयाबीनचे भाव पडल्याने शेतकऱ्यांमध्ये असलेली नाराजी आणि राज्यात असलेल्या विधानसभा निवडणुका यामुळे सोयाबीन खरेदीच्या सूचना लवकर दिल्याची चर्चा आहे. पण बाजारात मालाची आवक सुरू होण्याच्या काळात खरेदी सुरू झाली तर बाजाराला सुरुवातीपासूनच हमीभावाचा आधार मिळेल. पण कृषी मंत्रालयाने आता केवळ सूचनाच केल्या आहेत. या सूचनेनुसार नाफेड आणि NCCF प्रत्यक्ष खरेदी कधीपासून सुरू करणार, किती खरेदी केंद्रे सुरू करणार हे महत्त्वाचे आहे. जर खरेदी वेळेत सुरू केली आणि खरेदी केंद्र जास्त असतील तरच या हमीभाव खरेदीचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे.